shreeswamisamarth मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की केळीच्या झाडाची गुरुवारी कशी सेवा करावी आणि ती केल्यास आपल्याला आपल्या आयुष्याला उच्च पदावर ते कसे घेऊन जाईल, तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे केळीच्या झाडाची उत्पत्ती कशी झाली हे सुद्धा थोडक्यात आपण बघणार आहोत. तर केळीचे झाड केळीचे झाड ज्याही व्यक्तींच्या घरात असते त्या व्यक्तींना आर्थिक सुबद्धता लाभते. त्याचप्रमाणे त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचा एकत्रित वास राहतो. कारण केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी त्याप्रमाणे श्रीहरी विष्णू दोघांचा सहवास असल्यामुळे त्या व्यक्तींच्या घरामध्ये या दोन्ही देवतांचा आशीर्वाद कायम राहतो. या केळीच्या झाडाची पूजा केल्यास केळीच्या झाडामुळे गुरुग्रह मजबूती होते. त्याचमुळे आपल्याला गुरुग्रह आपल्याला एका उंच स्थानावर नेऊन पोचवतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते आणि जेही कोणतं कार्य आपण हातास घेऊ ते पूर्णत्वास जाते. केळीच्या झाडाची गुरुवारच्या दिवशी पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. तर ती पूजा कशी करावी? तर दर गुरुवारी सकाळी लवकर उठून पिवळे वस्त्र धारण करावे, पिवळे कपडे घालावे, कारण श्रीहरी विष्णू यांना पिवळा रंग खूप आवडतो. त्यामुळे हे पिवळे कपडेच आपण या दिवशी घालावे. केळीच्या झाडाजवळ जावे. स्त्रियांनी पिवळी साडी घालून डोक्यावर पदर घ्यावा किंवा ड्रेस घातलेला असल्यास ओढणी तरी घ्यावी व तिथे तुपाचा दिवा लावून हळदी कुंकू व्हावे आणि त्या केळीच्या झाडाला तीन, पाच, सात आणि अकरा यापैकी कितीही प्रमाणामध्ये म्हणजेच विषम प्रमाणामध्ये तुम्हाला केळीच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा झाल्यानंतर तिथे हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि आपली इच्छा सांगायची. त्याचप्रमाणे एखादे पिवळे वस्त्र, एखादे पिवळे फळ असल्यास त्या झाडाला अर्पण करावे. मनोमन त्या झाडाजवळ डोकं टेकवून आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. आणि तिथे जर का तुम्ही तुमच्या अंगणात असेल किंवा अशा ठिकाणी असेल की जिथे तुम्ही बसून सेवा करू शकता तर तुम्हाला त्याचे फळ अतिशय जास्त होते. बऱ्याच वेळा शेतामध्ये जर का केळीचे झाड असेल तर तिथे आपण बसू शकत नाही किंवा प्रार्थना सेवा करू शकत नाही, तर त्या सेवा जर का त्या केळीच्या झाडाजवळ समोर तुम्ही बसू शकत असाल तर तुम्हाला तिथे सेवा करायची आहे. ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामाचे पठण, त्याचप्रमाणे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्या केळीच्या झाडाजवळ बसण्याची व्यवस्था नसेल किंवा तुम्ही बसू शकत नसाल तर ह्या सेवा तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करून आल्यानंतर आपल्या देवघराच्या समोर करायची आहे.
पण असं म्हणतात की केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी दोघांचा सहवास असल्यामुळे जर का तुम्ही त्या झाडाच्या खाली छत्रछायेमध्ये बसून किंवा समोर बसूनच या सगळ्या सेवा केल्यात त्याचे फळ आपली इच्छा प्राप्त आप आपली जी इच्छा आपण सांगितलेली असते ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला होते. शक्यतोवर अनेक भाविक भक्तांची अशी मान्यता आहे की सात गुरुवारमध्येच त्यांची ही इच्छा पूर्ण होते आणि त्यांची ज्याही व्यक्तींची इच्छा पूर्ण न झाल्यास केळीच्या झाडाची सेवा सुरू ठेवावी. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही, मनोवांछित फल भेटत नाही तोपर्यंत त्या झाडाची पूजा सुरू ठेवावी. हे लवकरात लवकर फळप्राप्ती देणारे अशी सेवा आणि उपाय आहे. अशा प्रकारे गुरुवारच्या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची सेवा करायची आहे. आता केळीच्या झाडाची उत्पत्ती कशी झाली तर केळीच्या झाडाची उत्पत्तीच्या विषयीच्या दोन कथा आहेत. एक कथा अशी की ऋषी दुर्वासा हे अतिशय रागीट होते आणि त्यांच्या रागामुळे अनेक लोक त्यांना घाबरायचे, त्यांच्यासमोर यायलाही घाबरायचे. पण त्यांची पत्नी जी होती ती पत्नी कायम त्यांच्या सेवेमध्ये राहायची. त्यातील पहिल्या कथेमध्ये असे सांगितलेलं आहे की जेव्हा ऋषी दुर्वासांनी त्यांच्या पत्नीला होम आणि यज्ञासाठी तयारी करायला सांगितले, ती तयारी ती वेळेत करू न शकल्यामुळे ऋषी दुर्वासांच्या रागामुळे ती भस्म झाली आणि तिच्या त्या भस्मातून केळीचे झाड उगवले अशी पहिल्या कथेमध्ये मान्यता आहे. आणि दुसऱ्या कथेनुसार जेव्हा ऋषी दुर्वासा त्यांच्या पत्नीजवळ बोलत होते तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली की तुमच्या रागाला सर्वजण घाबरतात, पण मीच अशी एक व्यक्ती आहे की जी तुमच्यासमोर कायम असते, त्यामुळे मला माझ्या या तपश्चर्येचे फळ द्यावे. मला असे एक झाड तुम्ही निर्माण करून द्या की ज्या झाडाचे पान, फुलं, की ज्या झाडाचे पान त्याचप्रमाणे फळ पूजेमध्ये वापरण्यात येईल आणि त्याचबरोबर त्या झाडाला वर्षातून एकदा फूल येईल आणि असे मला झाड द्या की कोणत्याही देवांची पूजनामध्ये ते त्या झाडाचे फळ अतिशय पवित्र मानण्यात येईल, त्याचप्रमाणे त्या झाडामध्ये एकही बी नसेल असं झाड मला निर्माण करून द्या. ऋषी दुर्वासा यांच्या पत्नीने माग मागणी केली तेव्हा ऋषी दुर्वासा यांनी केळीच्या झाडाची निर्मिती केली. अशा या दोन वेगवेगळ्या कथा आहेत आणि या दोन्ही कथा केळीच्या उत्पत्तीविषयी सांगितल्या जातात. अशा प्रकारे ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.